हे दादा जोड आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला टॉप क्वालिटीच्या बैलाचे सौदे पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. या बैलाचा सौदा झालेला आहे. कामाला संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. काळाबांड्यामध्ये जोड आहे. तर काय म्हणली की दादा किंमत त्याची?
याची 1,45,000.
1,45,000 का? तर कमी जास्त होईल ना?
हो, संपूर्ण गॅरंटी.
कामाला संपूर्ण गॅरंटी. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9096 57 60 19.
हां हां. तर ह्या नंबर मित्रांनो कॉल करू शकता तुम्ही. सॉरी, सौदा चालू आहे मित्रांनो या जोडाचा.
काय म्हणलं की मी
तुम्ही काय म्हणल्या?
41ला घ्या म्हणलो, 41ला घ्या म्हणलो, 45 म्हणून 40ला घ्या म्हणलो मामा.
किती घ्यायचे सांगा. म्हणा
बरोबर बोला होते बोला म्हणलो मामा. म्हणा आम्ही 70ला मागतो, त्याला काय अर्थ आहे का?
नाही हो,
ते 70ला भेटतात काय मग 45ला एक ना नाही हो.
90ला घेऊ. कसे होतात?
मध्ये म्हणजे 90ला म्हणा.
कसे होतात मधी?
तर पाहू शकता मित्रांनो या जोडाचा लाईव्ह सौदा आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर पाहू शकता तुम्ही. काळाबांड्यामध्ये जोडा आहे, या जोडाचा सौदा चालू आहे.
सगळं घ्या भाऊ, घरी गेले बघून घ्या. आणि
घरला जाऊन पैसे टाका.
तर
मन घ्या इकडे भैया, मन भैया खरोखर आधी द्यायचे तुम्हाला.
म्हणलो मामा, म्हणलो तुम्ही म्हणा.
मन भरती घेऊ.
नाही रे मामा, तसं होईना.
कसे होतात कसे होतात?
38ला नाही जाऊ दे
तसं आता रांगत बसलो, मोठा सौदा आहे.
म्हणा तुम्ही म्हणा म्हणा.
तुम्ही बरोबर मागा, बघून बघा.
दाताला कशा?
बघा दाताला सहसा आहे, उभटा लावून घ्या अवताला.
सहा सहा आहेत बैल. पळत चालले तर घ्या, पळत.
लाईव्ह सौदा पाहू शकता मित्रांनो.
पळत चालले तर घ्यायचे, तुमच्या वडिलाला पळत चालले तर घ्या, कोणी अवतारून घ्या.
लोहा बैल बाजाराचा लाईव्ह सौदा तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल पाहू शकता. देवणी जातीचे गोरे आहेत मित्रांनो काळाबांड्यामध्ये. या जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. याचा सौदा चालू आहे समोर. बाजाराचा ॲड्रेस घ्या मित्रांनो. तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. लोहा तालुका आहे आणि जिल्हा नांदेड आहे. लोह्यामध्ये बाजार आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. आता एक मिनिट आलो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे.
बातम्या टाकू नका फक्त.
सौदा जवळ आलेला आहे मित्रांनो.
दाताला सहा आहे दोन्ही. किंमत नंबर विचारा दादा. कोणते चॅनल आहे?
माझा चॅनल आकाश सूर्यवंशी आहे, 18,000 सबस्क्रायबर आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे.
काय किंमत आहे जोडदाराची?
सांगा यांचे.
त्यांच्यात का? तुम्ही शूटिंग करायला का?
हां, सौदा चालू आहे.
मोठ्या बैल बघायचेत का तुम्हाला?
हा बघायचे.
शेजारी सारखं.
त्याच्यावर चॅनलचं नाव टाकून द्यायचं.
तर मित्रांनो पाहू शकता सौदा. तुमचं नाव काय?
प्रसाद गणापुरे.
प्रसाद गणापुरे.
गणापुरे.
प्रसाद गणापुरे यांच्या दावणीचा बैलाचा तुम्ही लाईव्ह सौदा आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता मित्रांनो. काळाबांड्यामध्ये जोड आहे.
माळाकोळी.
असं
38ला घ्या म्हणलो.
काय सांगा लोकांना म्हणलं
एवढ्याला घेता म्हणा की लाखाला भेटते का ते? बरं म्हणते भाऊ, भेटते का मला सांगा.
अरे मध्ये म्हणलं तर मग लाख म्हणलं
म्हणलो की एक 38ला घ्या म्हणलो.
असं असं
मध्ये म्हणलं मी
एक 38ला घ्या म्हणलो.
मग द्यायचं म्हण
तुम्ही म्हणा खरोखर खरोखर 38ला देतो.
खरोखर 600 द्यायचं म्हणा, याच्या कमी द्यायचे नाही. अरे फटाफट सांगा सांगा.
तुम्हीच म्हणा मामा एवढ्याला 35ला नाही जाऊ द्या.
तर मित्रांनो पाहू शकता माळकोळीचे व्यापारी आहेत.
मध्ये काय होते म्हणलं लागते ह्या पोरांना
एवढ्याला घेतो
म्हणा
सौदा मित्रांनो जवळ आलेला आहे.
तुका म्हण रे
म्हणतो.
काय होय ना
म्हणजे काय व्हायला देतो युट्यूब चाललं तर
काय ना काय प्रॉब्लेम नाही का
तेवढ्याला द्यायची. एकच असं म्हणायचं 1.35ला घे म्हणलो भाऊ. एक दोन मला पुन्हा गेले होते.
याच्या पळू नका, पळू नका. हे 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 हे
2-4 दिवसाला द्या, तसं काही नाही. थांब, त्याला बघू द्या.
असं असं बघा बघा त्या त्याला बघू द्या.
एक केलं तर करायला खातर लागला म्हणून.
बोला बोला
विचारा नाही, इकडे तिकडे विचारायचं नाही. हा, बाजूला घेणं, वडीत नेणं.
काय म्हणले?
नाही नाही, शेतकऱ्यांना कोण दिले त्याला काय गावात गेलं की शेतकऱ्याच्या गिऱ्हाईकाकडे आलो, येणं एवढ्याला मागते, त्यानं तेवढ्याला मागते.
ते तर चालूच आहे की, ते तर चालूच आहे की.
हा, अहो आम्ही कुठे गेलोच नाही. एवढ्याला मागते, तुम्ही काय मागायला?
दादा, थोडं वरी करतो तो.
इकडे अवतार लावू.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी सौदा जवळजवळ आलेला आहे मित्रांनो. दादाने सांगलेले आहे 1 लाख किती 30,000 ना 35,000 किंमत सांगायला आणि शेतकरी म्हणाल मित्रांनो 1,20,000 ना 1,20,000 किंमत सांगायला मित्रांनो.
35,000 म्हणून. हा, 1 लाख.
आता सौदा थोडा जवळ आलेला आहे मित्रांनो, 10-15 हजाराचा फरक आहे. तर पाहू शकता तुम्ही लाईव्ह आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर लोहा इथला बैलाचा लाईव्ह सौदा पाहू शकता तुम्ही.
फालतू फोन करू नका म्हणून, फालतू फोन करू नका.
हां, फालतू फोन करू नका मित्रांनो. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला गोरी भेटतात, बैल भेटतात. तर तुम्हाला बैल पाहिजे असेल तर फोन लावा, तुम्ही फालतू फोन लावू नका मित्रांनो, कारण की टाइमपास करू नका, कारण की शेतकऱ्याला मग खूप व्यापाऱ्याला खूप काम असतात मित्रांनो.
दादाने मित्रांनो 1,35,000 किंमत सांगली आहे आणि शेतकऱ्यांनी 1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो. सौदा थोडा जवळ आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता लोहा बैल बाजाराचा सौदा झालेला आहे. 1.25 लाख रुपयाला जोड सुटलेला आहे. मग गाव कोणतं आहे तुमचं?
हा.
गाव कोणतं आहे?
पारवा.
हां, तुमचं नाव काय?
मोहन व्यंकटराव.
शेतकरी आहे ना तुम्ही?
हा.
तर केवढ्या घेतला जोड हे?
हे 31ला.
1,31,000ला घेतलेला मित्रांनो जोड. क्वालिटी पाहू शकता पहिल्याचे एक नंबर आहे. तर दादा, तू व्यापारी आहेस ना, तुझा नंबर सांग.
9763.
हां.
072349. तू आम्हाला 1500 फुकट जाऊन ओळख थोड करू नको.
एकदा ठोक.
अहो, हे ना त्या बैलाचा सगळा नाश केला आपल्या.
एकदा एकदा. तर मित्रांनो, सौदा झालेला आहे, 1,31,000 जोड सुटलेला आहे. हे दादा जोड आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला टॉप क्वालिटीच्या बैलाचे सौदे पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. या बैलाचा सौदा झालेला आहे.